हॅलो फ्रेंड्स, मी आहे भाग्यश्री. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आपण बनवणार आहोत खरवस. तर माझ्याकडे आहे गाईच्या पहिल्या दुधाचा चीक. जवळजवळ हा अर्धा लिटर चीक आहे. तर त्यापासून मी आज खरवस बनवणार आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी मी जवळजवळ एक ते दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तुम्ही एक वाटीही घेऊ शकता जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर, किंवा तुम्ही दोन वाटीही घेऊ शकता तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर, किंवा मग तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही घेऊ शकता. गूळ टाकल्यानंतर त्याला छान मस्त एकत्र करायचं आहे. गाईच्या पहिल्या दिवसाच्या चिकाने आपली खरवस थोडीशी कडक होऊ शकते, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं एक कप आपलं साधं दूध टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला म्हणजे टाकायचं असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरीही चालेल. याने थोडं आपल्या आपली खरवस अशी थोडी मऊसूत होते. आणि मग हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे वाफवण्यासाठी आणि त्यावर एक प्लेट ठेवायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर मग काहीच हरकत नाही, किंवा मग तुम्ही हा असा जुगाड करू शकता. आणि मग गूळ कालवल्यानंतर गुळामध्ये थोडीशी घाण राहूनच जाते, त्यामुळे आपण त्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार जायफळ आणि वेलची याची पूड मी टाकलेली आहे. तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते घालू शकता. आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर त्याला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिट होऊ द्यायचं आहे. खूप जास्त वेळ नाही ठेवायचं, त्याच्याने ते खूप कडक होऊ शकतं. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता झालेलं आहे की नाही, पण खूप जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि मग नंतर जवळजवळ दहा मिनिटानंतर चेक करून झाल्यानंतर मी हा चमचा त्यात टाकून बघितला तर तो जवळजवळ उभा राहतोय, म्हणजे आपली खरवस रेडी आहे. अशा प्रकारे आपण गाईच्या चिकापासून खरवस बनवू शकतो. अशा प्रकारे खरवस थंड झाल्यानंतर आपल्या आवडीनुसार हव्या तशा शेपमध्ये आपल्याला त्याला कापून घ्यायचं आहे आणि त्याला खायला घ्यायचं आहे. आपण त्याला गरम गरमही खाऊ शकतो आणि मस्त फ्रीजमध्ये दोन तीन दिवस थंड करूनही खाऊ शकतो. माझ्या तर खूप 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 म्हणजे आवडत्या खायच्या वस्तूंमधली एक गोष्ट आहे. तुम्हालाही आवडत असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Video जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.